डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील प्रतिजेजुरी म्हणून प्रसिद्ध असलेले देवगड येथील खंडोबा देवस्थानची यात्रा आजपासून सुरू झाली. यंदा यात्रोत्सवानिमित्तानं अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. राज्यस्तरीय अश्वप्रदर्शनाचं देखील इथं आयोजन करण्यात आलंय. तर कोमलताई पाटोळे यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम, कैलासवासी पांडुरंग मुळे मांजरवाडीकर तमाशा नाट्यमंडळाचा मोफत तमाशा कार्यक्रम, जंगी कुस्त्यांचा हगामा आणि इतर कार्यक्रमांचं आयोजन श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थान ट्रस्ट हिवरगाव पावसा आणि ग्रामस्थांच्या वतीनं केलं गेलंय. हिवरगाव पावसा या ठिकाणी माघ पौर्णिमा यात्रोत्सवाला 23 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजता छबिना मिरवणुकीनं सुरुवात झाली. 24 फेब्रुवारीला सकाळी 7 वाजता ग्रामदैवताची पूजा, काठी पालखी मिरवणूक हिवरगाव पावसा ते श्री क्षेत्र खंडोबा मंदिरापर्यंत काढली जाणार आहे. मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते महापूजा, श्रींचं मंगलस्नान, नंतर महाआरती संपन्न होईल. तर अश्वमिरवणुकीनं अश्वप्रदर्शनाची सुरुवात होईल. या अश्वप्रदर्शनामध्ये राज्यभरातून अश्व दाखल होणार आहेत. तर अश्वप्रदर्शनाबरोबर त्यांची खरेदी विक्री देखील केली जाणार आहे. 24 फेब्रुवारीला रात्री 9 ते 12 या वेळेमध्ये महाराष्ट्राच्या महागायिका कोमलताई पाटोळे यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होणार आहे. 25 फेब्रुवारीला सकाळी 9 वाजता स्थानिक वाघ्यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होईल. तर दुपारी 3 ते 5 या वेळेत जंगी कुस्त्यांचा हगामा होणार आहे. रात्री 9 वाजता कैलासवासी पांडुरंग मुळे मांजरवाडीकर तमाशा नाट्यमंडळाचा मोफत तमाशा इथं होणार आहे. तर 26 फेब्रुवारीला सकाळी 9 वाजता कैलासवासी पांडुरंग मुळे मांजरवाडीकर तमाशा नाट्यमंडळाचा हजेरीचा कार्यक्रम होणार आहे. माघ पौर्णिमा यात्रोत्सवानिमित्तानं आयोजित सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहून त्यांचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थान ट्रस्ट यात्रा कमिटी, ग्रामपंचायत हिवरगाव पावसा आणि ग्रामस्थांच्या वतीनं केलं गेलंय.
जेजुरीला जाऊ शकत नाहीत असे भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात आणि या यात्रेचा शोभा वाढवतात. आणि ही यात्रा संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा आहे आणि या यात्रेच्या निमित्ताने अनेक कार्यक्रमांचं आयोजन या यात्रा महोत्सवात केलेलं आहे. त्या यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने 22 म्हणजे 22 23 तारखेपासून हा यात्रा महोत्सव सुरू झालेला आहे आणि या यात्रा महोत्सवामध्ये 23 तारखेला रात्री 8 वाजता छबिना निघतो. त्यामध्ये पालखी मिरवणूक आणि काठ्यांची मिरवणूक गावामध्ये जाते.
मागच्या वर्षी जी यात्रा झाली त्या यात्रेला 6 लाख भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे आणि ती गर्दीचा उंचांक बघता यावर्षी 8 लाख भाविक येण्याचा असा आमचा मानस आहे. आणि या ठिकाणी मागच्या वर्षी आमचे मित्र मच्छिंद्र विश्वनाथ गडाख हे यात्रा कमिटीवरती अध्यक्ष होते, मी देखील उपाध्यक्ष होतो, आमचे बबन पावसे, गणेश बबन पावसे हे देखील उपाध्यक्ष होते. आणि या विश्वस्तांनी आमच्यावर विश्वास ठेवून यावर्षी देखील आमची एकमताने देवगड देवस्थानच्या ट्रस्टचे जे अध्यक्ष आहे व गावातील ग्रामस्थ आहे यांच्या वतीने आमची या ठिकाणी पुन्हा एकदा आमचे सर्वांची निवड करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं ही जी यात्रा आहे या यात्रेला प्रति जेजुरी म्हणून समजलं जातं आणि संगमनेर तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा हिवरगाव पावसा या ठिकाणी भरत असते. गेली मागच्या वर्षी जी आम्ही भाविकांची काळजी घेतली होती, याही वर्षी आमचे जे अध्यक्ष उपाध्यक्ष आणि आम्ही 100 जणांची टीम या ठिकाणी तरुण जे आहेत 100 मुलं जे स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम बघणार आहेत, हे सर्वांना आपण भाविकांनी या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. या वर्षी आम्ही जे पुरस्कार आहेत कोमलताई पाटोळे असेल, पप्पू मांजुराडीकर असेल, यांना या ठिकाणी महाराष्ट्रातली नामवंत नामचंद पवळा जिने या जगामध्ये या गावची ती सुपुत्र यांनी त्या महिलेने या ठिकाणी जे नाचकाम केलं आहे त्याला या ठिकाणी पुरस्कार देण्यात येणार आहे. या ठिकाणी संजीव भाऊंनी कुस्त्यांबद्दल बी देखील सांगितलेलं आहे. जे पैलवान येणार आहेत त्यांना जिंकणाऱ्या पैलवानाला 70% आणि हरणाऱ्या पैलवानाला 30% असा मेमो या देवस्थानचे जे विश्वस्त असतील, यात्रा कमिटीचे जे अध्यक्ष असतील, या सर्वांनी एकमताने मीटिंगमध्ये हा विषय झालेला आहे. तरी येणाऱ्या पैलवान असतील, भाविक असतील, यांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं.
दिनांक 23, 24 आणि 25 या 3 दिवशी हा यात्रा महोत्सव परिसरातील, पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व भाविकांसाठी संपन्न होत आहे. भाविकांना नम्र विनंती आहे की या यात्रेचा आनंद सर्वांनी मोठ्या उत्साहानं यात्रेमध्ये सामील होऊन यात्रेची शोभा वाढवावी आणि यात्रेसाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामपंचायत हिवरगाव पावसा, त्याचप्रमाणे देवगड देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं आग्रहाची विनंती करीत आहे.
श्री खंडोबा देवस्थानच्या यात्रेची सुरुवात आज दुपारी 4 वाजता होम हवनाने सुरुवात होणार आहे आणि रात्री 8 वाजता हिवरगाव पावसा गावात छबिन्याचा काठी पालखीचा कार्यक्रम होणार आहे. आणि आज जी पालखी आहे ती हिवरगाव पावसा हनुमान मंदिर येथे मुक्कामी असून उद्या सकाळी 7 ते 8 वाजता हनुमान मंदिर येथे त्या ठिकाणी पूजा होऊन काठी पालखीचं आगमन श्री खंडोबा देवस्थान या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर दिवसभर आपल्या ज्या प्रमुख मान्यवर या ठिकाणी येणार आहेत आणि त्यानंतर महापूजा संपन्न होईल. महापूजा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी अश्वप्रदर्शन डान्स असतील, बक्षीस असतील, या ठिकाणी एक भव्य दिव्य असा हा कार्यक्रम अश्वप्रदर्शनचा दिवसभर यात्रेकरूंसाठी असणार आहे. त्यानंतर बरोबर संध्याकाळी 9 ते 12 प्रख्यात गायिका कोमलताई पाटोळे यांचा जागरणाचा जाहीर कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे यात्रा असेल आणि त्यानंतर बरोबर 3 ते 5 कुस्त्यांचा जंगी हंगामा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या हंगाम्याचं खरं वैशिष्ट्य या ठिकाणी देवगड केसरी आणि गदा असं प्रथम बक्षीस असणार आहे. दुसरं बक्षीस देवस्थानची ट्रॉफी आणि 3000 रुपये. तिसरं बक्षीस जे आहे खंडोबा देवस्थानचा मानाचा फेटा आणि 2100 रुपये बक्षीस. आणि इतर जे पैलवान येणार आहेत त्यांना देखील या ठिकाणी बक्षीस दिले जाणार आहेत. त्याचबरोबर संध्याकाळी 25/12/2024 रोजी रात्री 9 वाजता कैलासवासी पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा लोकनाट्य तमाशा या ठिकाणी मोफत ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी 26 तारखेला सकाळी 9 ते 12 कैलासवासी पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा हजेरीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. खरं जर पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहत आहोत या यात्रेची भव्य दिव्य अशी तयारी या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो या ठिकाणी दुकानदार असतील, हलवाई असतील, बाल गोपाळांचे खेळणीचे दुकाने असतील, पाळणे असतील, अतिशय भव्य दिव्य असा हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. आणि खरं म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी जो रस्ता या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य असा रस्ता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. खरं म्हणजे हा जो कार्यक्रम आहे भाविकांसाठी एक पर्वणी आहे आणि ही प्रतिजेजुरी समजला जाणाऱ्या या खंडोबाच्या दर्शनासाठी तालुक्यातून नाही, जिल्ह्यातून नाही, महाराष्ट्रातून भाविक या ठिकाणी येत असतात. आणि या भाविकांची सोय करणं हे खंडोबा देवस्थान असेल, ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत असेल यांच्या वतीनं चांगल्या पद्धतीनं करण्याचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं, देवस्थानच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आणि आलेल्या सर्व भाविकांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आणि या देवस्थानला खरं म्हणजे हे नवसाला पावणारं हे देवस्थान आहे, त्यामुळे या ठिकाणी भाविकांची वर्दळ जास्त प्रमाणात असते.
आणि या यात्रेसाठी मी खंडोबा देवस्थान असेल, ग्रामपंचायत असेल, यात्रा कमिटी असेल, या सर्वांच्या वतीनं सर्व भाविकांना विनंती करेल की आपण या देवस्थानला यात्रेचा दर्शनाचा लाभ घ्यावा.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.